दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाड MIDC police Thane हद्दीतून महिला व मुली बेपत्ता होण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. अशाच एका घटनेत महाड तालुक्यातील नांगलवाडी परिसरातून एक 17 वर्षांची मुलगी बेपत्ता झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. नांगलवाडी येथील कस्तुरी संतोष महाडिक ही 15 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:45 वाजण्याच्या सुमारास नांगलवाडी फाट्यावर दूध आणण्यासाठी घरातून बाहेर पडली होती. मात्र ती घरी परतलीच नाही. घरच्यांनी मित्रपरिवार, नातेवाईक आणि परिसरात शोध घेतला, मात्र ती कुठेही आढळून आली नाही. त्यानंतर कुटुंबियांनी महाड MIDC police ठाण्यात धाव घेत मुलीला कुणीतरी फूस लावून पळवून नेल्याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला असून मुलीचे अपहरण झाल्याचा संशय व्यक्त केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक फडतरे करीत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.